नमस्कार बालमित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण consonant part one and two आणि वॉवेल्स यांची माहिती पाहणार आहोत. कॉन्सनंट पार्ट वन, व्यंजन भाग एक, यामध्ये बी ब, डी ड, एफ फ, जे ज, के क, एल ल, एम म, एन न, पी प, आर र, एस स, टी ट, व्ही व, एक्स एक्स, झेड झ असे यांचे आवाज आहेत. कॉन्सनंट पार्ट टूमध्ये सी क, जी ग, एच ह, डब्ल्यू व, क्यू क्व, वाय वाय य असे आवाज आहेत. व्यंजनांप्रमाणेच स्वरांचेही आवाज आहेत. एचा आवाज आहे ॲ, आ, ऑ, ए. ईचा आवाज आहे ए, अ, ई. आयचा आवाज आहे ई, अ, ऐ. ओचा आवाज ऑ, अ, ओ, आ आणि यूचा आवाज आहे अ, उ, यू. असे प्रत्येक स्वरांचे वेगवेगळे आवाज आहेत. यापुढे आता प्रत्येक स्वरांच्या वेगवेगळ्या आवाजांचे शब्द दिले आहेत, त्याचे तुम्ही वाचन करा. ॲ अँट, आ कार, ऑ बॉल, ए से. ईचे आवाज ए पेन, अ फर, ई झिरो. आयचे आवाज E pin, a bird, I find. ओचे आवाज अ orange, a come, O most, आ काऊ. यूचे आवाज अ कट, उ पुट, you duty. अशा प्रकारे सर्व विद्यार्थ्यांनी सराव करा आणि पुढील व्हिडिओमध्ये स्वतः वाचन करा. Thank you. Like, share and subscribe.